MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
पांढरकवडा नगर परिषद उर्दू शाळेत बाल आनंद मेळावा. पांढरकवडा नगर परिषदेतील शाळा अब्दुल राऊफ शाह उर्दू प्राथमिक शाळेत दिनांक ५ फेब्रुवारी रोजी बालानंद मेळाव्याचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. या आयोजित मेळाव्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन जवळपास 15 ते 20 विविध प्रकारचे स्टॉल लावले होते. ही स्टॉल सर्वांचे मन खेचून घेत होती. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी पालक, नागरिक, शिक्षक, शिक्षिका यांनी उपस्थिती दर्शवून विद्यार्थ्यांजवळचे साहित्य खरेदी केल्यामुळे विद्यार्थ्यात मोठा आनंद संचारला होता. या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेल्या मेळाव्याचे उद्घाटन श्री ज्ञानेश सोनवणे मुख्याधिकारी नगर परिषद यांच्या हस्ते पार पडले. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण अधिकारी गुजर, स्वच्छता निरीक्षक कल्याणी सोळंके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख शकील, सदस्य इक्रम शेख हे उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन मुख्याध्यापिका नगर परिषद उर्दू शाळा यांच्या मार्गदर्शनात आमिर शाह, दादामिया शेख सर यांनी अथक परिश्रम घेऊन केले. उपस्थित मंडळींनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे सेवन करून चांगलाच आनंद घेत आयोजकांचे कौतुक केले. तर शाळा प्रशासनाने उपस्थित मंडळीचे आभार व्यक्त करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. MAREGAON WARTA वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.